केलं पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, ही योजना कायम सुरू राहणार. तुम्ही या सरकारला जेवढी ताकद द्याल, आम्ही तुम्हाला दीड हजार वर ठेवणार नाही, दीड हजाराचे दोन हजार करणार, दोन हजाराचे अडीच हजार करणार, अडीच हजाराचे तीन हजार करणार. तुम्ही ताकद आणखी वाढवाल तर तीन हजारापेक्षा जास्ती देताना देखील सरकार हात आकडता घेणार नाही, कारण हे तुमचे पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, हे जनतेला देण्यासाठीच आम्ही इथं सरकारमध्ये आलो. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, या माझ्या लाडक्या बहिणींना, आपल्याला, तुम्हाला, आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. या राज्यातल्या सगळ्या बहिणी लखपती होतील त्या दिवशी तो दिवस आमच्यासाठी समाधानाचा आणि आनंदाचा दिवस असेल. आता मग मला आदितीने, माझ्या छोट्या बहिणीने एक चिठी दिली. या कार्यक्रमामध्ये काही गरोदर माझ्या बहिणी आलेल्या आहेत, त्यांचा निरोप आहे की आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार तर मानतोच, पण आम्हाला गरोदर असताना पंधराशे रुपये मिळताय, त्याचं औषध आणि आहारासाठी आम्ही वापर करतोय. त्यांनी तिघांनाही राख्या दिल्यात. माझ्या बहिणींना मनापासून मी धन्यवाद देतो, माझ्या त्या बहिणींचं मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोर गरिबांचं आहे. आणि म्हणूनच मगाशी आपले देवेंद्रजींचं जे खातं, ऊर्जा खातं आहे, त्या ऊर्जा खात्यामध्ये शेतकऱ्यांना साडेसात एच पी मोटर पंपाने शेती करणाऱ्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. ते देखील आपण आज निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून तेही मिळेल बसा. आणि म्हणून आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार देणार आहे. आज आपण अनेक योजनांना आज इथे निर्णय योजना घेत योजनांचा घेतोय. माझ्या लाडक्या भावांना पण आम्ही सोडलेलं नाही. प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आम्ही घेतला. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला त्यांना मिळतात. आता ते ट्रेंड होतील आणि त्यांना नोकरी मिळेल. आज वयोश्री योजना आम्ही केली आणि वयोश्री योजनेमध्ये तीन हजार रुपये ज्येष्ठांना डीबीटीच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आपण घेतला.
तो देखील निर्णय आपण घेतलेला आहे. आणि म्हणून असे सगळे निर्णय आपण या ठिकाणी घेतोय. याचं कारण या सर्वसामान्यांचं सरकार आमचं म्हणतो, आम्ही सगळे लोक आपल्यातले आहोत. आज विरोधकांना के मी एवढंच आपल्याला सांगतो, अडीच वर्षामध्ये विरोधकांनी महाविकास आघाडीने घेतलेले निर्णय, केलेली बंद केलेली कामं, बंद पाडलेले प्रकल्प याचा लेखाजोखा बघा. आणि दोन सव्वा दोन वर्षामध्ये या महायुती सरकारने केलेली कामं बघा. होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही हे सगळं मांडायला तयार आहोत. फक्त भांडायचं त्यांना माहित आहे, आरोप करायचं त्यांना माहित आहे, खोटं बोलायचं त्यांना माहित आहे. लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून तुम्हाला फसवण्याचं त्यांनी काम केलं, परंतु या विधानसभेच्या निवडणुकीत किती खोटं बोलले तरी माझ्या या लाडक्या बहिणी त्यांना बरोबर मुंहतोड जवाब त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी आहे. कारण आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, आम्ही फसवणार नाही. आम्ही खरं म्हणजे घरात बसून सरकार चालवत नाही. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. लोकांच्या दारात आम्ही शासन आपल्या दारी योजना नेल्या, पाच कोटी लोकांना लाभ मिळाला. आज देखील मी आपल्याला सांगतो, आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. आज लोकांच्या दारात जाऊन लोकांची सेवा करण्यामध्ये आम्हाला समाधान मिळतं. आम्ही तिघही पण आमचं मंत्रिमंडळ काम करणार आहे. आज ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार सरकार आहे. आज.